नमस्कार मित्रांनो, शिक्षक बदलीबाबत संवर्ग 1 दिव्यांग गंभीर आजार प्रमाणपत्र व संवर्ग 2 पती-पत्नी एकत्रीकरण कागदपत्र पडताळणीसाठी सोपे होणेबाबत पडताळणी होणेबाबत महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग शासन निर्णय क्रमांक GPB 2023 प्रक 118 आस्था 14 दिनांक 18/6/2024. 2 सामान्य प्रशासन विभाग जीप सातारा यांच्याकडील पत्र क्रमांक जाक्र आस्था 251039 1104/2025 दिनांक 21/5/2025. 3 जाक्र शिक्षण प्राथमिक आस्था 2 3640/2025 दिनांक 23/5/2025. उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग शासन निर्णय क्रमांक GPB 2023 प्रक 118 आस्था 14 दिनांक 18/6/2024 नुसार जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन पद्धतीने बदल्या करण्याचे धोरण निश्चित करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 4.2.8 नुसार दिव्यांगत्वाची कागदपत्रे पडताळणीबाबत तालुका स्तरावरती तुमचे सह गटविकास अधिकारी व तालुका वैद्यकीय अधिकारी यांची त्रिस्तरीय समिती नेमलेली आहे. त्याबाबत तालुका स्तरावरून दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे प्राधान्य घेणाऱ्या उपशिक्षकाची अचूक व काटेकोरपणे प्राथमिक पडताळणी करून संबंधित सदर लाभास पात्र आहेत याची खात्री करावी. तसेच संबंधित शिक्षकांना उपरोक्त संदर्भ क्रमांक 3 नुसार माननीय अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सातारा यांच्याकडे शारीरिक तपासणी करण्याकरिता सुद्धा पाठवायचे आहे. तसेच संवर्ग 1 मधील माजी सैनिक तसेच आजी माजी सैनिक व अर्धसैनिक जवानांच्या पत्नी, विधवा, विधवा शिक्षक, कुमारिका शिक्षक, परित्यक्त्या घटस्फोटित महिला शिक्षक, वयाची 53 वर्ष पूर्ण झालेले शिक्षक, स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा, मुलगी, नातू, नात, स्वातंत्र्य सैनिक हयात असेपर्यंत, तसेच विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 मधील पती-पत्नी एकत्रीकरण यांच्या अंतराचे प्रमाणपत्र, सेवा प्रमाणपत्र व शासन निर्णयातील तरतुदीनुसार त्या त्या आस्थापनेवरील कर्मचारी पात्र आहेत का याची खात्री केली जावी. यामध्ये मानधन तत्वावर, करार तत्वावर, कंत्राटी तत्वावर, अर्धवेळ तत्वावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या जोडीदारांना पती-पत्नी एकत्रीकरणाचा लाभ घेता येणार नाही. यामध्ये काही गैरप्रकार आढळल्यास संबंधितांची नावे संदर्भ क्रमांक 2 नुसार कारवाई करण्याकरिता या कार्यालयाकडे सादर करावी. म्हणजे येणाऱ्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेमध्ये शिक्षक संवर्ग भाग 1 व शिक्षक संवर्ग भाग 2 यांची पडताळणी ही नक्की होणार आहे. या संदर्भातील हे पत्र आहे. त्यामध्ये नव्याने काही घटकांचा समावेश झाला आहे, तो समावेश या पत्रामध्ये केलेला आहे.
तरी जिल्हा बदली करणाऱ्या शिक्षक संवर्ग 1 व शिक्षक संवर्ग 2 यांनी वरीलप्रमाणे कागदपत्राची पूर्तता करून आपली पडताळणी पूर्ण करून घ्यावी. धन्यवाद.